प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार यांचा देगलूरात डोअर टू डोअर प्रचार. केवळ एकमेव महिला राजकीय दंगल खेळण्याची तयारी दर्शवली आहे. प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार ह्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून डोअर टू डोअर प्रचार करीत आहेत. मागील अनेक वर्षापासून देगलूर येथील Sindhu College of I T and Science Deglur येथे विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य त्या करत आहेत. यंदाची देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीत एकमेव महिला उमेदवार प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार ह्या आहेत. कोणावरही आरोप प्रत्यारोप न करता आपली भूमिका जनतेसमोर मांडत येणाऱ्या काळात विकास करण्याचा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. त्यांचा डोअर टू डोअर प्रचारास मतदारसंघातील महिला भगिनींकडून तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींकडून उत्तम प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं आहे. या निवडणुकीत एकमेव महिला उमेदवार असल्याने महिलांचा पाठिंबा मिळाल्यास प्राध्यापिका अनुराधा गंधारे दाचावार ह्या पहिला महिला लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघाला मिळणार असण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे. युवराज मानालीसह मी स्मिता पाटील, Mind Light media.